रात्रीच्या वेळी बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत घरातील 66,300 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना नगर तालुक्यातील खंडाळा गावच्या शिवारात बुधवारी 6 मार्चला सकाळी उघडकीस आली. याबाबत सुनीता अशोक गिरवले यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यांचे खंडाळा गावच्या शिवारात जांभूळ ओढा परिसरात असलेल्या लोटकी वस्ती येथे घर आहे. त्या मंगळवारी 5 मार्चला सायंकाळी घराला कुलूप लावून बाहेर गेल्या होत्या. अज्ञात चोरट्यांनी मंगळवारी रात्री 7:30 ते बुधवारी 6 मार्चला सकाळी 7 या कालावधीत त्यांच्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि सर्वत्र उचकापाचक करून घरातील कपाटात तसेच त्यांच्या सासूबाई यांनी पत्र्याच्या पेटीत ठेवलेले सुमारे 66,300 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. बुधवारी सकाळी ही बाब निदर्शनास आल्यानंतर त्यांनी नगर तालुका पोलिसांना घटनेची माहिती दिली. ही माहिती मिळताच नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देत पाहणी केली. श्वान पथकानेही चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. दुपारी सुनीता गिरवले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.